हाय मित्रांनो, चला तर आपण रानात जाऊया. बघा, हे आमचं रान आहे. इथं मी आली रानात. हे तिकडं आमचं घर आहे. तर दादा, आमच्या आत्या खाली आलेत रानात. चिंचा चिंचा झाडायला लागले ते खाली येऊन. हे बघा, गौरी बी आली माझ्या मागं. ये चल, ये ये, आली. बघा, आमच्या दादा आत्या चिंचा झाडतेत बघा खाली. चिंचा झाडायला लागली ती खाली. दादा कसा उभा राहिलाय तुम्हाला बघ दावते. येते का चिचा झाड आहे? चिचा झाड येते का आपल्याला खायला? तू झाड गोल्या. गोल्या.